Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातल्या पंचावन्न ग्रामपंचायतीच्या निवडणुका येत्या काळात होणार असून सरपंच पदाच्या आरक्षणासाठी आज विशेष बैठक संपन्न झाली. कर्जतच्या प्रशासकीय भवनात सकाळी ही बैठक पार पडली. karjat तालुक्यातल्या सरपंच पदासाठीचं आरक्षण जिल्हाधिकारी अलिबाग यांच्याकडून आलेल्या अधिसूचनेप्रमाणे मांडण्यात आलं. पाहुयात कोणत्या ग्रामपंचायतींमध्ये कोणतं आरक्षण पडलेलं आहे. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी प्रवर्गाचं आरक्षण कोंदिवडे आणि मांडवणे या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे, ज्यामध्ये कोंदिवडे ग्रामपंचायत ही अनुसूचित जाती स्त्रियांसाठी राखीव आहे. अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गाचं आरक्षण बोरिवली, वैजनाथ, भालिवडी, वारे, कशेळे, रचपे, कळंब, आसल, शेलू, साळोखतर्फे वरेडी, अंजप, बीड बुद्रुक, पोशीर, खांडपे, शिरसे आणि पाषाणे या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. परंतु या सोळा ग्रामपंचायतींपैकी पन्नास टक्के ग्रामपंचायती या स्त्रियांसाठी राखीव असणार आहेत. भालिवडी, कशेळे, कळंब, आसल, बीड बुद्रुक, शिरसे, अंजप आणि शेलू या ठिकाणी अनुसूचित जमाती स्त्रिया हे आरक्षण असणार आहे. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग म्हणजेच ओबीसी आरक्षण आंभेरपाडा, पाली, जामरुक, जिते, मोगरज, खांडस, भिवपुरी आणि पिंपळोली या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. ओबीसी स्त्रिया हे आरक्षण नांदगाव, पळसदरी, हुमगाव, वरईतर्फे नीड, पाथरज, दामत आणि ओलमण ह्या ठिकाणी असणार आहे. सर्वसाधारण म्हणजेच खुल्या प्रवर्गाचं आरक्षण हे चिंचवली, उकरुळ, नेरळ, ममदापूर, दहिवलीतर्फे वरेडी, वेणगाव, गौरकामत, वदप, नसरापूर आणि पोटल या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. सर्वसाधारण स्त्रिया हे आरक्षण हालिवली, किरवली, उमरोली, माणगावतर्फे वरेडी, कोल्हारे, तिवरे, वाकस, मानिवली, वावळोली, सावेळे, कडाव, सावळा हेदवली या ग्रामपंचायतींमध्ये असणार आहे. तुमची ग्रामपंचायत कोणती आणि तिथे आरक्षण कोणतं आहे कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.